लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार करणाऱ्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी धुळे येथे पाठलाग करून अटक केली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून 8 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात आरोपी अण्णासाहेब उर्फ तानाजी प्रल्हाद आंधळे यानं आणि त्याचे नातेवाईक प्रवीण आंधळे, जनाबाई आंधळे, सर्वही राहणार सोनेसांगवी, तालुका शेवगाव आणि अनोळखी वाहन चालक यांच्या मदतीनं 2 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पीडितेला जबरदस्तीनं गाडी क्रमांक MH 43 CC 7812मध्ये बसवलं. तिनं आरडाओरडा केल्यास ॲसिड टाकण्याची धमकी दिली गेली. त्यानंतर तिला आळंदी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे नेण्यात आलं होतं. तेथे आरोपी सुनीता आंधळे आणि प्रवीण आंधळे यांनी पीडितेला एका खोलीमध्ये डांबून ठेवलं. त्या दरम्यान अण्णासाहेब आंधळे यांना पीडितेवर बलात्कार केला. या प्रकरणी BNS कलम 64, 127(2), 87, 3(5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीच्या शोधासाठी दोन पथकं तयार करण्यात आली. आरोपी गेल्या 20 दिवसांपासून पुणे, अहिल्यानगर, जालना, संभाजीनगर आदी ठिकाणी लपून राहत होता. शेवटी दिनांक 26 जुलै रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी धुळे जिल्ह्यातून मध्य प्रदेशात पळून जाण्याच्या तयारीत असल्याचं पोलिसांना समजलं. शेवगाव पोलीस आणि धुळे तालुका पोलीस यांच्या संयुक्त कारवाईत आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केलं असता 30 जुलै 2025 पर्यंत पोलीस कोठडीत रिमांड मंजूर करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, police sub inspector Bajirao Sanap, police sub inspector Ramhari Khedkar, police constable Bhagwan Sanap, police constable Shyam Gunjal, Sampat Khedkar, Ishwar Berad, Raju Badhe, Sachin Pirgal आणि सायबर सेलचे राहुल गुड्डू यांनी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे करतायत. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.